गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही झालेली आहे. ती सहा सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता ही होणार आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला अनंतचतुर्दशी साजरी केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे केले जाते. हिंदू धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करतात. अनंत म्हणजे ज्याचा कधीही अंत होत नाही. असे म्हणतात की भगवान विष्णू हे सृष्टीचे निर्माता, पालनकर्ता तसेच या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवतात. अनंत रूपात ते पूर्ण ब्रह्मांड चालवतात. म्हणून या दिवशी लोक विष्णूची पूजा करतात आणि त्यांच्याकडून सुख, शांती आणि समृद्धी मागतात. या दिवशी भक्त उपवास करतात आणि अनंत सूत्र धारण करतात. अनंत सूत्र म्हणजे एक दोरा असतो, त्याला चौदा गाठी मारलेल्या असतात. पुरुष तो दोरा उजव्या हातात बांधतात आणि स्त्रिया डाव्या हातात बांधतात. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होतात. अनंत सूत्र बांधल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा संकट येत नाही. ज्या लोकांच्या घरी दहा दिवसाचे गणपती असतात ते या दिवशी बाप्पाला विसर्जन करतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात सगळीकडे बाप्पांना निरोप हा दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अनेक शुभ संयोग निर्माण होत आहेत, ज्यात सुकर्मा आणि रवियोग यांचा समावेश आहे. यासोबतच धनिष्ठा आणि शतभिषा नक्षत्र देखील तयार होत आहे. या योगांमध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला अनंत पुण्य हे प्राप्त होत असतं. अनंत चतुर्दशीला पूजेचा शुभ काळ दिवसभर असतो. स्नान ध्यान केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची असते. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून एक वाजून एकेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या व्रताच्या प्रभावाने पांडवांनी आपलं हरवलेलं राज्य परत मिळवलं होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गणपती बाप्पांजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे.
तर ही कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्या घरी गणपती बाप्पा असतील तर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची, नसतील तर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची, त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांच्यावर आपल्याला अकरा पळी पाण्याने किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि त्यानंतर हे तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्न येत नाही. त्यानंतर पुन्हा गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे, जास्वंदाचे फूल अर्पण करायचे, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता की अगदी मोदकाचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचा आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची, चंदन लावून घ्यायचं आहे, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहे. तसेच माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा या दिवशी महत्त्व दिलं जातं. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. माता लक्ष्मीला आपल्याला लाल फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा आवर्जून पूजाही करायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण हे शुद्ध आणि पवित्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही मागायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक पिवळं लिंबू घ्यायचं, जे लिंबू आपण घेणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते छान असावं, कुठेही खराब झालेलं किंवा डागळलेलं नसावं. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे. आवर्जून लक्षात ठेवा, आपल्याला या उपायाकरता लाल रंगाचाच पेन वापरायचा आहे, तर कोणत्याही रंगाचा पेन हा आपल्याला घ्यायचा नाही आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर आपल्याला काय करायचं, लिंबू घ्यायचं आणि त्या लिंबावर आपल्याला लाल रंगाच्या पेनने आपल्या मनातली इच्छाही लिहायची. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्या तुम प्रमाणे तुम्हाला अगदी थोडक्यात तुमच्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असेल तर लक्ष्मी प्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा किंवा तुमची इतरही कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा तुम्हाला मनोभावे त्या लिंबावर लिहायची आहे. आता हे इच्छा लिहिलेले लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. आपण जी इच्छा त्या लिंबावर लिहिलेली ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता जर तुमच्या घरी देव बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागे हे लिंबू ठेवायचं. आता तुमच्याकडे गणपती बाप्पाचं आगमन होत नाही तर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याच्या मागे आपल्याला हे लिंबू जे आहे ते ठेवायचं. लक्षात ठेवा, हे लिंबू जे आपल्याला मागेच ठेवायचं, पुढे अजिबात ठेवायचं नाही आहे. आता हे लिंबू संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, देवपूजा करून झाल्यानंतर हे लिंबू आपल्याला गणपती बाप्पांच्या मागणं उचलायचं आणि आपल्या घराजवळ जिथे पण वाहतं पाणी असेल, नदी असेल, समुद्र असेल तिथे आपल्याला हे लिंबू घेऊन जायचं आणि पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे लिंबू जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत असं म्हटलं जातं गणपती बाप्पा साक्षात ह्या भूतलावर असतात आणि जो पण भक्त खऱ्या श्रद्धेने खऱ्या मनाने गणपती बाप्पांची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो त्या भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.